नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुम्हाला एक खास बातमी सांगायची आहे. पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आता लवकरच तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता तारीख देखील जाहीर केली आहे. शेतकऱ्यांना लवकरच आता दोन हजार रुपये देण्यात येणार आहेत, कारण की यंदा जास्त पाऊस असल्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे आता टायमाच्या आधीच शेतकऱ्यांना मदत म्हणून पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी आता सण देखील जवळ आला आहे, त्यामुळे शेतकरी खुश होणार आहेत. आपण सगळीच माहिती पाहणार आहोत. पंतप्रधान पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट मदत पाठवली जाते. काही वर्षापासून ही योजना सुरू आहे आणि लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. प्रत्येक चार महिन्यांनी एक छोटासा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होतो. हा हप्ता फार मोठा नसला तरी योग्य वेळी याचा फायदा होतो, विशेषतः सणासुदीच्या काळामध्ये. आता हीच गोष्ट लक्षात घेऊया. सध्या एक चांगली बातमी पुढे आली आहे. यंदाचा पुढचा हप्ता तो हप्ता लवकरच जमा करण्यात येणार आहे आणि विशेष म्हणजे यंदा तो हप्ता सणाच्या आधी मिळणार आहे, म्हणजे दसऱ्याच्या आतच तोच हप्ता आपल्या खात्यावरती येण्याची शक्यता आहे. नेहमीप्रमाणे दोन हजार रुपयाची थेट मदत ती आता शेतकरी बांधवांनो तुमच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. पण लक्षात ठेवा, काही गोष्टी पूर्ण झाल्या असतील तरच पैसे वेळेवर मिळतील. काही जण म्हणतात माझ्या खात्यावर काहीच आले नाही, तर काही जण म्हणतात माझं नाव यादीतच नाही. हे टाळायचं असेल तर आधी खात्री करावी लागेल की तुमचं नाव योजनेत आहे का आणि ई के वाय सी पूर्ण आहे का. आता मोबाईलवर सुद्धा ही माहिती सहज मिळते, कुठेही जाण्याची गरज नाही. सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हे चेक करायला येते. मोबाईल किंवा आधार नंबर टाका आणि लगेच कळेल की तुमचा हप्ता आलेला आहे का किंवा येणार आहे. बरं, एक गोष्ट अजून लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, जर यापूर्वीचे हप्ते मिळाले असतील आणि कागदपत्रे व्यवस्थित असतील तर काळजी करायचे कारण नाही. काही वेळा थोडा उशीर होतो पण पैसे खात्यावर येतात. तरीसुद्धा खातं ॲक्टिव्ह आहे का, आधार लिंक आहे का याची खात्री एकदा करूनच घ्या आणि गरज असेल तर गावातल्या सी एस सी सेंटरमध्ये एक भेट द्या, तेथे तुमची मदत सहज मिळेल. सण जवळ आले, तयारी सुरू आहे आणि अशा वेळी तुमच्या बँक खात्यावरती थोडीशी मदत आता जमा करण्यात येणार आहे. तर आता ही मदत सरकारच्या माध्यमातून आता लवकरच जमा करण्यात येणार आहे. आता महिना आहे सप्टेंबर सुरू, महिन्याच्या सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पी एम किसान योजनेचा एकवीस हप्ता आता जमा करण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकरी बांधवांना आता मोठा चांगला दिलासा मिळणार आहे. धन्यवाद.